आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देवमामलेदार यशवंतराव महाराज यांच्या यात्रा उत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात. रथाच्या स्वागतासाठी सटाणा शहर भगवामय. एखाद्या सरकारी अधिकाऱ्यास देवत्व बहाल करून त्यांचे मंदिर बांधल्याचे राज्यात नव्हे तर देशातील एकमेव उदाहरण म्हणजे संत शिरोमणी देवमामलेदार श्री यशवंतराव महाराज मंदिर नाशिक जिल्ह्यातील बागलाण तालुक्यातील सटाणा येथे भव्यदिव्य अशा स्वरूपात बांधण्यात आले आहे. दरवर्षी मार्गशीर्ष वद्य सफला एकादशीच्या त्यांच्या पुण्यतिथीला येथे मोठी यात्रा भरते. बागलाणचे तहसीलदार देवमामलेदार यशवंतराव महाराज ट्रस्ट व सटाणा नगरपालिका प्रशासन यांच्या हस्ते धार्मिक वातावरणात मंदिरात मूर्तीची महापूजा केली जाते. दुपारी भजनी मंडळ, बँड पथके, पथनाट्य आदींसह हजारो भक्तांच्या उपस्थितीत सटाणा शहरातून रथ निघतो. 15 दिवस चालणाऱ्या यात्रेत राज्यभरातील सरकारी अधिकारी व भाविकांसह लाखो भाविक दर्शनाला येतात. 13 सप्टेंबर 1815 रोजी पुण्यातील ओंकारवाड्यात एका ब्राह्मण परिवारात जन्मलेल्या यशवंत महादेव भोसेकर यांचे मूळगाव भोसे पंढरपूर, जिल्हा सोलापूर. 1829 साली त्यांनी महसूल खात्यात नोकरी केली. ब्रिटिश काळात त्यांची सटाणा येथे मामलेदार म्हणून नेमणूक झाली. सटाणा येथे त्यांच्या कार्यकाळात त्यांनी धरणे निर्माण केली. हजारो एकर जमीन ओलिताखाली आणून शेती सुजलाम सुफलाम केली. बेरोजगारांना रोजगार दिला. आपला अंगभूत व पारदर्शी कारभारामुळे लोकांच्या मनात आदर्श निर्माण केला. 1870 ते 71 दरम्यान महाराष्ट्रात पडलेल्या दुष्काळात माणसे, जनावरे अन्ना वाचून मृत्युमुखी पडली. त्यावेळी महाराज बागलाणचे मामलेदार होते. दुष्काळात होरपळणाऱ्या गरिबांप्रती दया दाखवून त्यांनी आपली स्वतःची सर्व मालमत्ता गरिबांना वाटून दिली. त्याचबरोबर सरकारी तिजोरीतील 1,27,000 रुपये वरिष्ठांची परवानगी न घेता गरिबांना वाटून टाकली. ही माहिती ब्रिटिश अधिकाऱ्यांना समजली आणि ते सरकारी खजिना तपासण्यासाठी सटाण्यात आले आणि चमत्कार झाला. सरकारी तिजोरीत सर्व रक्कम जशीच्या तशी मिळून आली आणि अधिकारी कोणतीही कारवाई न करता माघारी फिरले. तालुक्यातील जनतेला हा चमत्कार समजला आणि त्यांनी यशवंतरावांना देवत्व बहाल केले. तेव्हापासून यशवंतराव देवमामलेदार नावाने ओळखले जाऊ लागले. हजारो लोकांना मदत करून त्यांचे संसार उभे करणाऱ्या संत शिरोमणी देवमामलेदारांची 11 डिसेंबर 1887 रोजी वैकुंठ गमन झाले. नाशिक येथील गोदावरी घाटावर त्यांची समाधी बांधण्यात आली. त्यानंतर 1900 साली सटाणा येथे संत शिरोमणी देवमामलेदारांचे मंदिर बांधण्यात आले आणि तेव्हापासूनच सटाणा येथे मोठी यात्रा भरविली जाऊ लागली. ती परंपरा आजही सुरू आहे. बागलाण वृत्तांतासाठी सहसंपादक विनायक इनामदार.